ना पूछो जमानों से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमानों से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भक्ती सरगुडे, तपाची जी प प्रा शाळा कुर्नुवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन, म्हणून प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. का हार्दिक आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. मित्रांनो, हे स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळाले नव्हते, तर त्यासाठी कितीतरी नेत्यांना, शूरवीरांना आपले प्राण गमवावे लागले. म्हणूनच म्हणते की ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. आणि खरंच आहे की आपल्या भारत देशात आपण सर्वजण सुखी जीवन जगतो आहोत, पण दुःखाग्नीत होरपळणारी एक पिढी आजही रात्रंदिवस आपल्यासाठी सीमेवर लढत आहे आणि त्यांचा आपणास नक्कीच अभिमान असला पाहिजे. चीर के बहा दूं खून दुश्मन के सीने का, चीर के बहा दूं खून दुश्मन के सीने का, यही तो मजा है फौजी होकर जीने का, यही तो मजा है फौजी होकर जीने का. शेर के पुत्र शेर ही जाने जाते हैं, शेर के पुत्र शेर ही जाने जाते हैं, लाखों के बीच फौजी पहचाने जाते हैं, लाखों के बीच फौजी पहचाने जाते हैं.